राजमाता पुण्यश्लोक आहिल्यादेवी होळकर यांची जयंती madha तालुक्यातील सोलंकरवाडी ग्रामपंचायतीत साजरी करण्यात आली. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते राजमाता पुण्यश्लोक आहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. या जयंतीचं औचित्य साधत इयत्ता दहावीत विशेष गुणांनी उत्तीर्ण झालेल्या कुमारी पूजा रावसाहेब पांढरे 90.20% तर कुमारी साक्षी संभाजी पाटील 91.40% गुण प्राप्त केल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला असून दरवर्षी पुण्यश्लोक आहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त महिला व मुलींचा सन्मान करण्याचं ठरवण्यात आलं. याप्रसंगी सोलंकरवाडीचे सरपंच बाबासाहेब पांढरे, राजाभाऊ भांगेरे, माजी सरपंच अनंता गलांडे, बाबासाहेब शेंडगे, विठ्ठल जाडकर, अतुल माळी, वामन यादव, दगडू शेंडगे, उत्तम शेंडगे, अंकुश भांगेरे, संभाजी पाटील, गोपाळ माळी, रावसाहेब पांढरे, दत्तात्रय धायगुडे, धनाजी राजगे, मोहन मोरे, वैजनाथ राजगे, देवीदास खरात, संदीप गलांडे, सोमनाथ शेंडगेसह ग्रामस्थ उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.